हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर आजचा व्लॉग आहे, किती तारीख आहे बस बघा, एकवीस जानेवारीचा आहे. तर त्या दिवशी म्हणजे दहा दहा जानेवारीला मी पिल्लूसाठी पैंजण केले होते आणि त्यानंतर मी रील पण पोस्ट केली होती एक, आणि त्यानंतर ते पैंजण हरवले बघा. ज्या दिवशी संक्रांत होती त्याच्या आदल्या दिवशी हे दोघं मार्केटमध्ये गेले होते भाजी आणण्यासाठी, त्यावेळेस तिचे पैंजण हरवले. आणि पैंजण हरवल्यानंतर म्हणजे मग खूप वाईट वाटलं मला पण, कारण की तिची हौस पण झाली नाही, दोन दिवस पायामध्ये पैंजण राहिले. त्यानंतर मग आम्ही त्या दिवशी परत पिल्लूला पैंजण करण्यासाठी गेलो. त्या दिवशीचा ब्लॉग मी घेतला नाही कदाचित, मला माहीत आठवत नाही, म्हणून मग म्हटलं आज टाकावा तो ब्लॉग. आणि पैंजण आधीच्या पैंजणांचा ब्लॉग पण मी तुम्हाला लवकरच पोस्ट करणार आहे, म्हणजे केलेला असेल कदाचित आत्तापर्यंत तो पोस्ट झालेला असेल, कारण की एडिटिंगला मी सुरुवात केली त्या ब्लॉगला. मिनी ब्लॉग आहे तो. तुम्हाला मी आता पैंजण दाखवते पिल्लूचे. तर हे जे पैंजण आहेत ना ते आता म्हणजे मी म्हणजे एडिटिंग करत नाही बोलत आहे, व्हॉइस ओव्हर नाही केला आहे बघा. तर हे पिल्लूच्या पप्पांच्या चॉईसने घेतले पैंजण, छान आहेत, मला पण खूप आवडले. कारण की गेल्या वेळेस माझ्या चॉईसने घेतले होते ना ते थोडेसे मला हा म्हणजे हे वाटत होते, म्हणजे जाड वगैरे होते, पण ते थोडेसे डिझाईन वगैरे त्याची पत्र्यासारखी वेगळीच होती. हे वाले मला खूप आवडले, घुंगराचे आहेत बाळासाठी, म्हणजे अशाच टाईपचे पैंजण छान वाटतात म्हणून घुंगराचे वगैरे तर मग घेतले आले. बघा कसे वाटत आहेत. तर पिलूचे पैंजण हरवले म्हणून वाईट वाटलं होतं खूप, मग पिलूच्या पप्पांनी दुसरे पैंजण केले. बघा माही झोपली आहे आणि आता वाजलेले आहेत अकरा. तर ती ना रात्री रात्रभर जागी होती, म्हणजे दोन बारा बारा वाजता उठली, बारा वाजून एक दोन मिनिटांनी. त्यावेळेस मी जागीच होते, तिच्यासाठी खाऊ बनवत होते मी, सॅरेलॅक बनवायची होती तिच्यासाठी मी, मग त्यामुळे मी जागीच होते ना, त्याच्यामुळे. त्यानंतर पण मी तीन चार सा सॉरी साडेतीन वाजेपर्यंत मी जागीच असेल, म्हणून काय मला आळस आल्यासारखं होत होतं. पण मला झोप घ्यायची होती, पण ते काही शक्य झालं नाही, मी ना झोपले नाही. म्हणून चला म्हणलं ब्लॉग बनावा आपला आणि पोस्ट करा. असा भात केला होता. तर मी आता ना पसारा आवरून घेते फास्टमध्ये, मग तुमच्याशी परत बोलते. पसारा आवरण्यासाठी घेतला होता, पण नंतर मला आठवलं की ते थोडं थोडं जेवण राहिलेलं आहे त्याच्यामध्ये आणि भांडी घासायला घ्यायची होती, म्हणून मग मी काय केलं, तिकडलं ठेवलं आणि इकडं आले पसारा आवरायला. म्हटलं पिल्लू झोपली तोपर्यंत हे आवरून घ्यावं. तिथं तिचा खाऊ वगैरे खूप सारा सांडला होता, मग ते आवरून घेतला पहिल्यांदा मी. आणि माझं मॉर्निंगपासून ते संध्याकाळपर्यंत रुटीन जर तुम्हाला बघायचं असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मी इथे पसारा आवरायला घेतला होता, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि मग नंतर मी जेवण म्हणजे नाश्ता करायला घेतला. रात्रीचं थोडंफार काय ते मी खाल्लं आणि नंतर पिल्लू उठली, मग तिला जेवण भरवलं. तिचा खाऊ जो आहे तो मिक्सरला बारीक वगैरे करून ठेवून दिला. नंतर तिला भांडे वगैरे घासून घेतले आणि मग तिला खाऊ बनवला. तर ती इथे खेळत होती, खाऊ खात होती. ती ना आता खाण्यासाठी थोडंसं हेच करत आहे, जेवण वगैरे व्यवस्थित करत नाही आहे बघा. तीन चार दिवस झालं. आधी चांगलं जेवण वगैरे करत होती, ह्यावेळेस तिनं थोडंसं थोडंसं खाल्लं, पण दोन तीन दिवस झालं ती खातच नव्हती. इथे मी पिल्लूला जादू बनवलेलं, तर ती रडत होती. नंतर ते काढून टाकलं तिने स्वतःच, मग मी पण काढून टाकलं तिला. आणि ते बघा, आंघोळ वगैरे घातली तिला मी आणि नंतर बसले होते रिलॅक्समध्ये. आणि ते पाणी जाणार होतं म्हणून खूप टेन्शन आलेलं, कारण की पाणी डायरेक्ट चार वाजता येतं, दोन वाजता गेल्यावरती मग हे झोपते त्यावेळेस, मग माझं काम आवरायला हेच होत नाही मग. तर इथे बघा आता ती करत होती धडपडमध्ये मध्ये. तर आता ब्लॉगला एंड करते. अजून भरपूर काम केलं आहे मी, भरपूर काय दाखवलं नाही ब्लॉगमध्ये. Bye bye.